तर आता वाजले आहेत रात्रीचे 10 वाजून 10 मिनिटं आणि मी माझ्या मित्राबरोबर निघालो आहे. कुठे निघालो आहे, कसा निघालो आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेन नक्कीच. आणि सध्या फक्त एकच मित्र नाही आहे, तर यावेळेस खूप जास्त मित्र आम्ही सगळे एकत्र जाणार आहोत. कुठे जाणार आहोत हे तुम्हाला तसंही कळलंच असेल थंबनेलवरून, पण तरीही चला जाऊया आपण पुढे मीटिंग पॉईंटवर. तसा मीटिंग पॉईंट हा आपल्या घरापासून 2 मिनिटाच्याच अंतरावर आहे. तर मग पटापट जाऊयात तिथे आणि बघूयात कोण कोण आलेत.
तर खूप वेळ वाट बघितल्यानंतर शेवटी सर्व मंडळी जमले आणि आता पूजा करून गाऱ्हाणंही घालून झालं आहे आमचं. तर आता पटकन आपण निघायची तयारी करूयात आणि निघूयात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद आणि प्रसादची भटकंती या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तसं आत्ता आम्ही खूप लेट नाईटला निघालो आहेत. बघूयात प्लॅनप्रमाणे सगळं काही ठीक झालं तर आपण खूप एक्साइटिंग जर्नी करणार आहोत. तसे हे सगळे मित्र माझे स्कूल friends आहेत आणि यावेळेस स्कूल फ्रेंड्सची अशी एक जंगी आपण ॲडव्हेंचर असं एक्सपिरियन्स करणार आहोत. फर्स्ट टाईम मी चाललो आहे माझ्या स्कूल फ्रेंड्ससोबत. ह्याच्या आधीही यांनी खूप picnic काढल्या, पण काही ना काही कारणास्तव मी जाऊ शकलो नव्हतो. बघूयात किती मजा येते ते.
तर आज आपले मित्र निलेश याचा बर्थडे आहे आणि विदाऊट सेलिब्रेशन कसं आपण पुढे जाऊ शकतो. तर चला पटापट केक कापूयात आणि आपली जर्नी स्टार्ट करूयात. सध्या मुंबईची अवस्था अशी झाली आहे ना की तुम्ही कधी घरातून बाहेर पडा, तुम्हाला ट्रॅफिकचा सामना नेहमीच करावा लागेल. तर आत्ता सध्या आम्ही पण थोडं ट्रॅफिकमध्ये अडकलो आहोत आणि दाखवण्यासारखं काही नाही आहे. तर मी एक काम करतो, मी तुम्हाला डायरेक्ट आता उद्या सकाळीच भेटतो.
तर जसं तुम्ही आता पाहू शकताय की मुंबई nashik हायवेची अवस्था सध्या खूपच खराब आहे. रस्ते खूप खराब आहेत, कारण सध्या समृद्धी महामार्गाचं काम चालू आहे. मुंबई nashik हायवेवर नवीन नवीन ब्रिज बनत आहेत आणि त्याचं काम बऱ्यापैकी जोरात चालू आहे आणि त्यामुळे सध्या रस्ता म्हणावा तसा ठीक नाही आहे. खूप खड्डे आहेत रस्त्यावर आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचण्यासाठी नेहमीपेक्षा थोडा जास्त वेळ लागू शकतो. तर हे नेहमी ध्यानात असू द्या आणि त्यानंतरच तुम्ही तुमची जर्नी प्लॅन करा. तर आता घोटी फाट्यावरून आपण राईट घेऊन भंडारदरासाठी निघतोय. तसं माझ्या माहितीप्रमाणे भंडारदरामध्ये रस्त्यांची कंडिशन खूपच छान आहे, खूप स्मूथ रस्ते आहेत, तर त्यामुळे काही त्रास होणार नाही आहे आपल्याला. बघूया आता पावसानंतर काय अवस्था आहे, आता काही आयडिया नाही आहे, पण लवकरच कळेल आपल्याला. चला तर मग. फायनली आम्ही आमच्या हॉटेलवरती, म्हणजे आम्ही जिथे स्टे करणार आहोत तिथे पोहोचलो आहोत. खूप जास्त वेळ लागला आम्हाला इथे पोहोचेपर्यंत. आम्ही विचारसुद्धा नव्हता केला की आम्हाला इतका वेळ लागेल, पण रोड कंडिशन खरंच खूप बेकार असल्यामुळे आम्हाला नेहमीपेक्षा थोडा जास्त वेळ लागला आहे. सगळेच ऑलमोस्ट थकले आहे, आम्ही कंटाळलो आहे प्रवास करून. तर आत्ता प्लॅन असा आहे की आम्ही वर हॉटेलमध्ये जाणार आहोत, रूममध्ये थोडं फ्रेश वगैरे होऊ आणि त्यानंतर भंडारदरा एक्सप्लोअर करण्यासाठी निघणार आहोत. तसं आमचा स्टे आता 2 दिवस आहे इथे. तर एन्जॉय करा तुम्ही अशीच माझी जर्नी. भेटूच पुन्हा.